ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. जल जीवन मिशन संदर्भातली अत्यंत धक्कादायक बातमी. राज्यातील जलजीवन मिशनच्या कंत्राटदारांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाली आहे. हजारो कोटी रुपयांची थकबाकी केंद्राकडून लवकर येण्याची शक्यता धूसर झाली आहे. केंद्राचे पैसे येईपर्यंत राज्य सरकारनं तरतूद करावी असं पत्र केंद्राकडून सगळ्या राज्यांना देण्यात आलंय. तर केंद्राचे पैसे आल्याशिवाय राज्य सरकार खर्च करू शकत नाही असं सांगत जलजीवन मिशनच्या थकबाकीची फाईल वित्त विभागानं माघारी पाठवली. त्यामुळे केंद्राच्या पाठोपाठ राज्य सरकारकडूनही लवकर मदतीची आशा मावळली आहे. महाराष्ट्रातील जलजीवन मिशनच्या कामाचे जवळपास 35,000 कोटी थकीत आहेत. यामुळे कंत्राटदारांची थकबाकी कशी फेडणार असा प्रश्न उभा राहिलाय. सांगली जिल्ह्यात नुकतीच जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या कंत्राटदारानं आत्महत्या केली होती आणि त्यानंतर हा मुद्दा आता ऐरणीवर आलाय.
जवळपास 50 ते 60 हजार कंत्राटदारांचे 35 ते 40 हजार कोटी रुपये अडकलेले आहेत. याबाबत राज्य संघटनेने केंद्रीय मंत्री CR Patil साहेब यांना सुद्धा गेल्या 15 दिवसाखाली निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं आम्हाला की तुमच्या maharashtra राज्याचा DPR आम्हाला मिळालेला नाही, परंतु प्रत्यक्षात maharashtra राज्याने DPR हा 5 मे 2025 रोजी केंद्र सरकारला सबमिट केलेला आहे. हे शासन अक्षरशः कंत्राटदाराला सळो की पळो करून सोडत आहेत. माझी राज्य शासनाकडे विनंती आहे की तुम्ही जलजीवन मिशनचे काम केलेल्या कंत्राटदाराची देयके येत्या 15 दिवसात द्यावी किंवा इतर जे अडथळे आहेत हे तातडीने प्रशासनाने पुढे येऊन पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे.
आणि या सगळ्या संदर्भात अपडेट घेऊयात. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. राजू, एकतर सरकारी तिजोरीवर वेगवेगळ्या योजनांमुळे भार आहे, त्यात जलजीवन मिशनचे पैसे देण्यासाठी सरकारची भूमिका नेमकी काय आहे आणि केंद्राकडून हे पैसे येण्याची शक्यता धूसर का झाली आहे?
अगदी आपण पाहतोय की जल जीवन मिशन ही योजना जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्वाकांक्षी योजना आहे. मात्र याच योजनेला घरघर लागली आहे का अशा प्रकारचा प्रश्न समोर येतोय. कारण जवळपास महाराष्ट्रातील 35,000 कोटी जे आहे ते थकीत कंत्राटदारांचे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कंत्राटदारांचे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जे आहे ते आक्रमक भूमिका आपल्याला पाहायला मिळते. खरं तर सांगलीमध्ये एका कंत्राटदाराने आत्महत्या सुद्धा केलेली होती. यात आपण पाहिलेलं आहे की जवळपास केंद्राकडनं 19,259 कोटी रुपये येणं बाकी आहे आणि राज्याचे 16,363 कोटी हे जे 19,000 कोटी मिळावे म्हणून राज्य सरकारने अनेकदा पत्रव्यवहार केलेला आहे. मात्र केंद्राने स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे का जोपर्यंत मंत्रिमंडळाच्या बैठकीत या पुढील योजनेला वाढीव मान्यता मिळत नाही तोपर्यंत देता येणार नाही. त्यामुळे तात्पुरती सुविधा जी आहे ती राज्य सरकारने करावी अशा प्रकारचं केंद्राने प्रत्येक राज्यांना पत्र दिलेलं आहे. आणि पाणी पुरवठा विभागाने पुन्हा एकदा जे आहे ते वित्त विभागाकडे ही फाईल पाठवलेली होती, मात्र वित्त विभागाने ती मागे पाठवलेली आहे आणि कुठेतरी केंद्राचे पैसे आल्याशिवाय इथले पैसे जे आहेत देता येणार नाही असं म्हटलं आहे. कारण याच्या आधी सुद्धा 2500 कोटी जे आहेत ते राज्य सरकारने केंद्राचे दिलेले होते, मात्र ते सुद्धा मिळालेले नाही. त्यामुळे आता राज्य सरकारने सुद्धा एक प्रकारचे हात वरती केलेत का असं म्हणावं लागेल, कारण त्यांनी सुद्धा ही फाईल परत पाठवलेली आहे. त्यामुळे आता जवळपास 35,000 कोटी जे आहे ते आणायचे कुठून आणि कंत्राटदारांचे द्यायचे कसे असा प्रश्न आहे. खरं तर आपण पाहतोय की ही योजना 2025 पर्यंत होती, या योजनेची मुदत संपलेली आहे. मागील अर्थसंकल्पामध्ये या योजनेला मुदतवाढ जी आहे ती 2028 पर्यंत मिळाली, मात्र केंद्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये याला मंजुरी मिळणं अपेक्षित आहे, मात्र ती अद्यापर्यंत मिळू शकली नाही.
ठीक आहे,
त्यामुळे पुढचे पैसे जे आहेत ते रिलीज करता येत नाही. त्यामुळे कुठेतरी या कंत्राटदारांचे जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती गैरसोय होण्याची शक्यता आहे.
हो
आपण जर पाहिलं का हे 35,000 कोटी तर आहेच, मात्र इतर कामं सुद्धा जे आहे ते थकलेले आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 52,000 कामं जी आहेत ती जल जीवन मिशनची देण्यात आलेली होती, त्यामध्ये 25,600 कामं ही पूर्ण झालेली आहेत आणि जवळपास म्हणजे 50% कामं जे आहेत 49% पॉईंट 75% जे काम आहेत ते अजूनही अपूर्ण आहेत. त्यामुळे कुठेतरी हा निधी आल्याशिवाय ही कामं पूर्ण होणार नाही आणि जी 50% कामं पूर्ण झालेली आहेत त्यांचा सुद्धा निधी जो आहे तो अद्यापर्यंत रखडलेला पाहायला मिळतोय.
ठीक आहे
त्यामुळे केंद्राकडनं लवकर तरी या सगळे पैसे येणं दुसरं वाटतं आणि राज्य सरकारने सुद्धा एक प्रकारचे हात वरती केलेत का, कारण लाडकी बहीण योजना आहे, त्यामुळे राज्याच्या तिजोरीमध्ये आधीच खडखडाट आहे. त्यामुळे या कंत्राटदारांचं देणं सुद्धा एक प्रकारे जे आहे ते जड झाले असं राज्याला सुद्धा पाहायला मिळतं आपल्याला.
राजू, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर.